नमस्कार. आजचे पंचांग अठरा ऑगस्ट रविवार दिनांक अठरा ऑगस्ट वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. उर्दू कवी, गीतकार व लेखक gulzar यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताच्या अर्थमंत्री nirmalasitharaman यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आझाद हिंद सेनेचे संस्थापक महान स्वातंत्र्य सैनिक netaji सुभाषचंद्र बोस यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. जीवनात संपण्यासारखं काही नाही, एक नवीन सुरुवात नेहमी आपली वाट पाहत असते. गणगण गणात बोते Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. जीवनात दुःख आलं तरी आनंद माना, कारण दुःख आपल्याला ईश्वराचा शोध घ्यायला लावतं. Shri Swami Samarth, अक्कलकोट. शुभ रविवार. सूर्यदेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असो हीच मनापासून प्रार्थना. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक अठरा ऑगस्ट वीसशे चोवीस चे आजचे पंचांग काय दाखवतं ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून चार मिनिटांनी, चंद्रोदय संध्याकाळी सात वाजून सहा वाजून बारा मिनिटांनी, तर चंद्रास्त एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी. मास shravan पक्ष शुक्ल, तिथी चतुर्दशी एकोणीस ऑगस्ट पर्यंत सकाळी तीन वाजून चार मिनिटापर्यंत, नक्षत्र उत्तराषाढा दहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत सकाळी, त्यानंतर shravan नक्षत्र, योग आयुष्यमान सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटापर्यंत, करण गर संध्याकाळी चार वाजून एकतीस मिनिटापर्यंत, त्यानंतर करण वणीच एकोणीस ऑगस्ट सकाळी तीन वाजून चार मिनिटापर्यंत, त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल. चंद्रराशी मकर, सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र मघा, brahmamuhurta सकाळी चार वाजून पन्नास मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटापर्यंत अतिशय शुभ समय. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह बारा वाजून सतरा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून आठ मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दोन वाजून एकोणपन्नास मिनिटापासून दुपारी ते तीन वाजून चाळीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून चार मिनिटापर्यंत ते सात वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे किंवा जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरता या गोष्टी वर्ज्य कराव्यात.
अशुभ समय राहू काळ संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते सात वाजून चार मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास कार्यात अडथळे. गुलिक काळ दुपारी तीन वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते पाच वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत. यमगंड दुपारी बारा वाजून बेचाळीस मिनिटापासून ते दोन वाजून अठरा मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझे साप्ताहिक राशी भविष्य हा भाग ही प्रदर्शित होईल आज दिवसभरात, तर तो तुम्ही अवश्य बघावा. ते एक मार्गदर्शन असतं, त्यांनी तुम्हाला या आठवड्याचे हा पुढील आठवडा कसा जाणार आहे त्याबाबत इथे माहिती दिलेली असते. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.